आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. राज्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये भाजप आणि त्यांच्या मित्रपक्षांव्यतिरिक्त इतर कोणत्याही पक्षासोबत युती करण्याची आपली तयारी असल्याची घोषणा वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी काही महिन्यांपूर्वी केली होती. मात्र काँग्रेस आणि इतर कोणत्याही पक्षानं अद्याप युतीसाठी संपर्क साधलेला नसल्याचं प्रकाश आंबेडकर यांनी सांगितलंय. भाजपनं काँग्रेसला वंचित बहुजन आघाडीशी युती करू नये असं सांगितलंय का, अशी शंका प्रकाश आंबेडकर यांनी व्यक्त केली आहे. वंचित बहुजन आघाडीनं आतापर्यंत अनेक निवडणुकांमध्ये स्वतंत्र लढण्याची भूमिका घेतली आहे. मात्र राज्यातील बदलत्या राजकीय समीकरणांच्या पार्श्वभूमीवर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपाविरोधात एकत्र येण्याची तयारी प्रकाश आंबेडकर यांनी वारंवार दर्शवली आहे. त्यावरही काँग्रेसकडून ठोस प्रतिसाद न मिळाल्यानं आंबेडकरांनी आता थेट प्रश्न उपस्थित करून काँग्रेसच्या भूमिकेवर टीका केली आहे. या संदर्भात त्यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत काही प्रश्न उपस्थित केले. प्रकाश आंबेडकरांनी सोशल मीडिया पोस्टमध्ये लिहिलंय की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत भाजप आणि त्यांचे मित्रपक्ष सोडून इतर पक्षांसोबत युती करायला आम्ही तयार आहोत, हे मी एकवीस रोजी सांगितलं होतं आणि माझी पत्नी अंजली आंबेडकर यांनी सुद्धा अठरा जून रोजी तेच सांगितलं होतं. पण आजपर्यंत काँग्रेस किंवा इतर कोणत्याही पक्षानं वंचित बहुजन आघाडीशी युतीसाठी संपर्क साधलेला नाही. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.